स्वर्गीय दादासाहेब कृष्णराव पाटील यांच्या त्रेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त झालेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये स्वर्गीय आमदार पी एन पाटील भोगावती केसरी किताब महाराष्ट्रीय केसरी पृथ्वीराज पाटील यांनी पटकावला. छप्पन मिनिटं अटीतटीच्या झालेल्या कुस्तीमध्ये उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर याला अखेर गुणावर एकेरी पट काढून विजय मिळवला. त्याला खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते भोगावती केसरी किताब देऊन गौरवण्यात आलं. या मैदानावर एकशे सत्तरहून अधिक चटकदार कुस्त्या संपन्न झाल्या. या कुस्त्या पाहण्यासाठी भोगावती परिसरातून कुस्ती शौकीन उपस्थित होते. भोगावती सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमॅन स्वर्गीय दादासाहेब कृष्णराव पाटील यांच्या त्रेचाळीसाव्या पुण्यतिथीनिमित्त भोगावती कारखान्याच्या वतीनं भोगावती कार्यस्थळावर कुस्ती मैदान भरवण्यात आलं. प्रारंभी आखाडा पूजन भोगावती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील, उपाध्यक्ष राजाराम कवडे यांच्या हस्ते झालं. तीन दिवस या मैदानावर वेगवेगळ्या वजन गटांमध्ये मानधन निकाली कुस्त्या संपन्न झाल्या. या कुस्ती स्पर्धेमध्ये एकशे सत्तरहून अधिक कुस्त्या निकाली झाल्या. वेगवेगळ्या डावावर गुणावर अनेक पैलवान चमकदार कामगिरी करत विजयाचे मानकरी ठरले. या वर्षीच्या कुस्ती मैदानात लिंगनूर गावाच्या योगिता कुंभार या मुलीनं शार्दूल खोत याच्याशी कुस्ती केली. यामध्ये काही मिनिटातच शार्दूलला चितपट केलं. या कुस्तीनं कुस्ती शौकीनांची मनं जिंकली. तर अटीतटीच्या झालेल्या कुस्तीमध्ये प्रतीक मेहतर यानं प्रवेश देहली या दिल्लीच्या मल्लाला तिसऱ्या मिनिटात ढाक लावून आसमन दाखवलं. सौरभ पाटील यानं तुळजापूरच्या लक्ष्मण जाधव याला निकाल डावावर चितपट केलं. यासह प्रसाद सासणे, संकेत गायकवाड, जय भांडवले, सूरज पालकर, आयुष ढोकरे, अजित कुंत्रेमणी, अभिषेक नरवडे, समर्थ पाटील यांच्यासह अनेक कुस्तीगिरांनी चमकदार कामगिरी करत प्रतिस्पर्ध्यावर विजय मिळवला. क्रमांक तीन साठी श्रीमंत भोसले विरुद्ध विक्रम घोरपडे यांच्यात लढत झाली. यामध्ये श्रीमंतने गुणावर विजय मिळवला. द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीमध्ये पुण्याचा हनुमंतपुरी यांनी अठराव्या मिनिटाला आकडी लावून प्रशांत जगताप याला पराभूत केलं. तर स्वर्गीय पी एन पाटील भोगावती केसरी किताबासाठी झालेल्या कुस्तीमध्ये पृथ्वीराज पाटील आणि प्रकाश बनकर यांच्यामध्ये तब्बल छप्पन मिनिटे कुस्ती झाली. त्या कुस्तीमध्ये एकमेकांवर दोघेही सरस ठरत होते. एकमेकांना चितपट करण्यासाठी दोघांचेही प्रयत्न सुरू होते. मात्र निकाली कुस्ती करण्यामध्ये दोघांनाही यश आलं नाही. यानंतर पंचांनी गुणांवर विजय घोषित करण्याचा निर्णय घेतल्यानंतर एका मिनिटातच पृथ्वीराजनं एकेरी पट काढून बनकरला पराभूत केले आणि पृथ्वीराज पी एन पाटील भोगावती किताबाचा मानकरी ठरला. विजेत्या कुस्तीगिरांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आलं. या कुस्ती मैदानासाठी पंच म्हणून संभाजी वरुटे, बाळू चरापले, भरत कळंत्रे, सागर चौगुले, वसंत लांडगे, सुभाष पाटील, संभाजी मगदूम यांनी काम पाहिलं. कुस्ती मैदानासाठी भोगावती कारखान्याचे प्रशासन मंडळ, आजी माजी संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते.